लाडक्या बहिणीसाठी अत्यंत खुशीची खबर घेऊन आलो आहे. तर आज तारीख आहे बावीस बावीस एक दोन हजार पंचवीस. तर अजून दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे तीन हजार रुपये म्हणजे सातवा आणि आठवा हप्ता दोन्ही हप्ते एकत्रच भेटणार आहे या येणाऱ्या सव्वीस तारखेच्या पहिलेच, सव्वीस जानेवारीच्या पहिलेच. तर सविस्तर माहिती, कोणत्या बहिणीला पैसे भेटणार आणि कोणत्या बहिणीला पैसे भेटणार नाही, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या पुढे आहे त्यांना यापुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण ही योजना गरव गरजवंत महिलांसाठी आहे, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जालना येथे जी सभा झाली होती परवाच्या दिवशी तिथं त्यानं वक्तव्य केलं आहे. जालना येथे राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार बोलत होते. यावेळी अजित पवार म्हणाले की गरजवंत महिलांसाठी राज्य शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, परंतु इन्कम टॅक्स भरणाऱ्या महिलांनीही या योजनेचा लाभ घेतला. त्यामुळे अडीच लाखाच्या आत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या गरजवंत महिलांनाच यापुढे लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. विरोधकांनी सत्ता आल्यानंतर लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत असा कांगावा केला होता, परंतु आम्ही वचनपूर्ती करणार आहोत. लाडक्या बहीण योजनेसाठी तीन हजार सातशे कोटीचा धनादेश महिला व बालकल्याण विभागाला दिला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचे पैसे येण्यास सुरुवात झाली असून सव्वीस जानेवारीपर्यंत बहिणीच्या खात्यावर पैसे पडतील. ज्यांचे उत्पन्न महिना वीस ते एकवीस हजार रुपयापेक्षा अधिक आहे त्या महिलांना स्वतःहून या योजनेचा लाभाची गरज नाही असे जाहीर केले पाहिजे, असे अजित पवार यांनी म्हटले आहे. दरम्यान पक्षप्रवेश देताना चांगल्या कार्यकर्त्यांना पक्षात सामील करा, लोकांना फसवणाऱ्या व्यक्तींना पक्षात प्रवेश देऊ नका. पक्षात चांगले काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचे काम यापुढे सर्वांनीच करावे. पक्षांतर्गत घुरखोड्या थांबवाव्यात असा सल्ला यावेळी अजित पवार यांनी दिला आहे, पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना दिला आहे. मित्रांनो, तर लाडक्या बहिणींनो, आज सकाळीच अकरा वाजेपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीला आज खरोखर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलं आहे, पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. परवाच चौतीस हजार कोटी रुपयाचा चेक महिला बालविकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले आहे लागले आहे. लाडक्या बहिणीचे लाडके दादा अजितदादा यांनी महिलांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. सदोतीस कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री म्हणून चेक जेव्हा चेकवर सही होते ते त्या क्षणी पैसे वाटायला सुरुवात होते आणि आज खरोखर पैसे वाटायला सुरुवात झालेली आहे.
तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही याच्या अगोदर मी व्हिडिओ बनवला होता दोन चार मिनिटासाठी, त्यामुळे प्रत्यक्ष चेक देताना फोटो काढलेला आहे. बघा, आम्ही नाही तर स्वतः अजित दादा पवार म्हटलेले आहे, लाडक्या बहीण योजनेचा सातवा हप्ता प्रत्येक महिलेला येणार आहे, पण त्यातच काही महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. बालकल्याण महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे आले, उद्या कोणत्या जिल्हे, परवा कोणते जिल्हे याची सविस्तर यादी देखील जारी केलेली आहे. ती यादी तुम्हाला वाचून दाखवणारच आहोत, पण त्याआधी तुमच्याकडे कोणतं रेशन कार्ड आहे यावर आता ठरणार आहे तुम्हाला पैसे मिळणार आहे की नाही. तुमच्याकडे पिवळं, केशरी की पांढरं कोणतं रेशन कार्ड आहे लगेच कमेंट करा, कारण की एका रेशन कार्ड धारकाला आता पैसे मिळणार नाही. पडताळणी सुरू झाल्यामुळे हे पैसे सर्वच महिलांना मिळणार नाही. पैसे वाटपाचे मेसेज आज काही महिलांना आले आहेत. आजच सकाळी माझ्या काकूंनी मला मेसेज पाठवला व्हॉट्सॲपवरती, ही तुम्हाला स्क्रीनशॉटवरती दाखवतो मी. उद्या काही महिलांना पैसे येतील, परवा काही येतील, म्हणजे असं करता करता सव्वीस जानेवारीपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तुमच्या जिल्ह्याचा नंबर यामध्ये आहे की नाही लगेच पाहून घ्या. आज चार ते पाच जिल्ह्यात पैसे आले, उद्या बारा जिल्हे आहेत, परवा परत उरलेले जिल्हे असणार आहेत. पण रेशन कार्डच्या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. लक्षपूर्वक ऐका की रेशन कार्ड तुमच्याकडे कोणता आहे, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे की पांढरं रेशन कार्ड आहे की केशरी रेशन कार्ड आहे, कारण की आता रेशन कार्ड तुमच्याकडे कोणता आहे तर यावरून तुम्हाला हप्ता येणार की नाही हे ठरवणार आहे. रेशन कार्ड कोणतं चालणार नाही आणि का चालणार नाही याचं कारण देखील तुम्हाला आता सांगणार आहे. कारण की तुम्ही योजनेच्या वेळेस कोणतं रेशन कार्ड जोडलं ती आता महत्त्वाची गोष्ट आता ठरणार आहे. शंभर टक्के गॅरंटी तुम्हाला सांगत आहे की लाडकी बहीण योजनेसाठी हे जे राशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे येतील, तुमची योजना बंद होणार नाही. रेशन कार्डाचे तीन प्रकार आहे, पांढरं, पिवळं, केशरी. त्यातल्या कोणत्या रेशन कार्डाला पैसे येतील, कोणत्या रेशन कार्डाला पैसे येणार नाही. खऱ्या गोष्टी अत्यंत सत्य, फार टाईमपास न करता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करणार आहोत की हप्ता वाटपाची सुरुवात झालेली आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड कोणता आहे आता यावर सगळ्या गोष्टी ठरलेल्या आहे असणार आहे. लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्या वेळेस पाहत असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी लगेच जी पी नवीन सरकारी योजनेची जी बी नवीन अपडेट असते मी या चॅनलवर घेऊन येत असतो आणि ठळक बातम्या ज्या पण नवीन बातम्या असतात त्या मी या चॅनलवर घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींनो, हे बघा, बारा जिल्हे जे आहेत तर त्यांच्यामध्ये उद्या सकाळी वाटप आहे. आज ज्यांना ज्यांना पैसे आले ते जिल्हे कोणते आहेत त्याची एकदा यादी आपण दाखवणार आहोत. त्यानंतर रेशन कार्ड तुम्हाला जर अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं रेशन कार्डचा प्रॉब्लेम झाला असणार आहे. रेशन कार्ड आणि लाडकी बहीण याचं कनेक्शन आता खूप महत्त्वाचं ठरत आहे, कारण की पिवळं, पांढरं आणि केशरी यातल्या एक ते दोन रेशन कार्डाला मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. बऱ्याचशा महिलांच्या कमेंट आम्हाला आलेल्या आहेत की आम्हाला अजूनही पैसे जमा झाले नाही, सातवा हप्ता झाला नाही, सहावा आला नाही. तर सातवा हप्ता असंख्य महिलांना मिळाला, तुम्हाला मेसेज आला की नाही? बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांना पैसे आलेले आहे. आमच्याकडे चार चाकी गाडी आहे, आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, आमच्याकडे पिवळा आहे म्हणजे राशन कार्ड पिवळं आहे, केशरी आहे किंवा पांढरे आहे, रेशन कार्ड आहे, तुम्हाला पैसे येतील का, आमची योजना बंद होईल का? तर त्याविषयी आता क्लिअर कट माहिती झालेली आहे, कारण की बारा जिल्ह्यात पैशाचं वाटप सुरू झालं. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्या रेशन कार्डचा प्रॉब्लेम असणार आहे. बघा, आता पहिले तीन रेशन कार्ड कोणते तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर बघा, आज सहा जिल्ह्यात पैसे आले, उद्या सकाळी कोणते बारा जिल्हे आहेत लक्षपूर्वक ऐका आणि परवा बारा जिल्हे कुठले आहेत, कारण की पहा तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत जर असेल तरच पैसे येतील आणि यादीत जिल्हा असूनही पैसे जर आले नसतील तर तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम असू शकतो. पहा, तीन रेशन कार्ड असतात, पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आणि पांढरे रेशन कार्ड. आता पांढरे रेशन कार्ड सगळ्यात आधी सांगतो. पांढरा रेशन कार्ड ज्या महिलांकडे आहे त्यांनी लगेच कमेंट करा, कारण की पांढरा रेशन कार्डच्या ताईंना थोडंसं टेन्शन घेण्याची गरज आहे. ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठीची काय बाबत आहे बघा, काय प्रॉब्लेम झाला आहे तर केसरी रेशन कार्डचा एक प्रॉब्लेम आहे आणि रेशन कार्डचे जे पिवळं आहे त्यांचा देखील एक प्रॉब्लेम आहे. पहिलं पांढरे रेशन कार्डची माहिती तुम्हाला सांगतील सांगतो. हे बघा, सगळ्यात पहिलं जे आहे पांढरे रेशन कार्ड. पांढरे रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि जर तुमचं उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत असेल तर तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही.
पांढरं रेशन कार्ड आणि चारचाकी वाहनास नसेल तर टेन्शन घ्यायचं नाही, शंभर टक्के सांगतो असा प्रॉब्लेम होणार नाही. पण ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे, आता लक्षपूर्वक ऐका, पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे, योजनेचा फॉर्मही भरला आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, तर त्यांची तपासणी शंभर टक्के होणार आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच त्याच गोष्टी चॅनलच्या माध्यमातून सांगितल्या जातात. त्याच्यामुळे तुम्ही जर पहिल्या वेळेस या चॅनलवरती येत असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि लक्षपूर्वक ऐका. चार हजार महिला राज्यात अशा होत्या की ज्यांच्या लक्षात आलं की आपण अपात्र आहोत, आपल्या आपल्याकडे फोर व्हीलर तरी आहे किंवा आपण इन्कम टॅक्स तरी भरतो किंवा आपलं रेशन कार्ड पांढरं तरी आहे. कारण की पिवळे केशरी रेशन कार्डाचा सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. बारा जिल्ह्यात कोणते वाटप झालेले आहे तेही सांगतो. उद्याचे बारा जिल्हे सांगितले जाणार आहे. यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही कमेंट करा. पण पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या चार हजार महिलांनी आज आज अर्ज मागे घेतलेले आहे. आम्हाला पैसे नको आहेत असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी सरकारला कळवले आहे. त्या महिलांचं कौतुक झालेलं आहे. मग महिलांचा आम्हाला प्रश्न येतो की आम्ही काय करावं, आमची योजना बंद होईल का, सातवा हप्ता येणार की नाही, कारण की पैसे वाटप सुरू झालेले आहे. स्वतः अजितदादा पवार म्हटले आहे, आजच त्यांनी चेक काल परवाच्या दिवशी त्यांनी चेक दिला आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचा रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे. दुसरं रेशन कार्ड असतं बघा, केशरी केशरी रेशन कार्ड बघा, सगळ्यात लक्षपूर्वक ऐका. केशरी रेशन कार्ड म्हणजे भगव्या कलरचं, ऑरेंज कलरचं रेशन कार्ड जे आहे, तर त्याचं जे कोणाला दिलं जातं, ज्याचं उत्पन्न दीड एक लाख पन्नास हजार रुपया प्रतिवर्ष ते एक लाखाच्या आत आहे. आता पहा, तुमच्याकडे जर केसरी रेशन कार्ड असेल तर लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तर तो तुम्हाला मिळणार आहे. केशरी रेशन कार्ड असेल तर शंभर टक्के हा लाभ मिळणार आहे. आता आजच्या बारा जिल्ह्यात तुमचं नाव होतं की लगेच आपण पुढे पाहणारच आहोत. उद्याच्या बारा जिल्ह्यात कोणाची नावं आहेत लक्षपूर्वक पहा. आता ज्यांच्याकडे केसरी आहे त्यांनी कमेंट करा, कारण की केशरी रेशन कार्डाला फारसा प्रॉब्लेम नाही. केशरी रेशन कार्ड एक लाख पन्नास हजार प्रति वर्षापासून एक लाख रुपये प्रति वर्षाच्या आत जर दीड लाखाच्या आत जर तुमचं उत्पन्न असेल तर त्याला मिळतं केसरी रेशन कार्ड. आता राहिला प्रश्न पिवळं रेशन कार्ड. आता पहा, पिवळा रेशन कार्डचा काय प्रॉब्लेम आहे. पिवळा रेशन कार्ड आहे बघा तुमचं, जसं तुम्ही बघितलं असेल की पिवळ्या कलरचं पेज ज्या त्याच्यावर असतं पिवळं, तर त्याला म्हणतात पिवळं रेशन कार्ड. तर ज्या घराचं उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आहे, लक्षपूर्वक पहा, दीड लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं कमी आहे त्यांना मिळतं पिवळं रेशन कार्ड. आता जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल तर लाडकी बहीण योजना काय म्हणते की उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं आणि पिवळं रेशन कार्ड जर तुमच्याकडे आहे तर याचा अर्थ असा आहे की पिवळं रेशन कार्ड म्हणजे तुमचं उत्पन्न दीड लाखाच्या आत आहे. मग अडीच लाख कुठं आहे, कुठं आणि पंधरा हजार कुठं? तर बघा, शंभर टक्के ज्या बहिणीकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्या बहिणींना पिवळं रेशन कार्ड ज्यांनी जोडलेलं आहे तर त्यांना हा हप्ता मिळणार आहे. आता जिल्ह्याची यादी लक्षपूर्वक पहा. आता जिल्ह्याची यादी सातव्या हप्त्यासाठी जिल्ह्याची यादी जी दिलेली आहे लक्षपूर्वक ऐका. तुमचा जिल्हा ज्यात आला का नाही <clears throat> तुम्ही कमेंट करून मला लगेच सांगा. बघा, तुम्हाला वाचून दाखवणार आहेत. पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, कोल्हापूर जिल्हा, त्यानंतर आहे सोलापूर जिल्हा, त्यानंतर अहिल्यानगर, पूर्वीचा अहमदनगर, आत्ताच अहिल्यानगर, त्यानंतर आहे गडचिरोली, त्यानंतर आहे जिल्हा चंद्रपूर, त्याच्यानंतर आहे नागपूर विभागातला, त्यानंतर कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्हा, त्यानंतर कोकण विभागातला दुसरा जिल्हा रत्नागिरी जिल्हा, मराठवाड्यातील परभणी, त्यानंतर हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जवळपास पाच ते सहा सात जिल्ह्यामध्ये आज वाटप झालेलं आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचं रेशन कार्ड कोणत्या कलरचं आहे लक्षपूर्वक चेक करा, कारण की पांढरं रेशन कार्ड जर असेल तर तुमची तपासणी होणार आहे. पण आता उद्याचे बारा जिल्हे आता पहा, आज मेसेज आला नसेल तर उद्याचे बारा जिल्हे कुठले आहेत तर लक्षपूर्वक ऐका. सांगली, पुणे विभागातील सांगली जिल्हा आहे, त्यानंतर सातारा आहे बघा, त्यानंतर नंदुरबार आहे, नंदुरबार, <clears throat> Gondia, Raigad, Palghar, त्यानंतर आहे नांदेड जिल्हा, यानंतर लातूर जिल्हा, बुलढाणा, अमरावती शेवटी समावेश करण्यात आलेला आहे. या यादीत उद्या पैसे मिळतील. तुमचा जिल्हा यादीत आला किंवा नाही लक्षपूर्वक तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमच्या रेशन कार्डच्या बाबतीत कमेंट करा, तुम्हाला उत्तर देण्यात येईल. पुढचे जे पुढचे जे जिल्हे आहेत बघा, जिल्ह्यामध्ये वाटप वाटप पुढचा आहे नाशिक जिल्हा, त्यानंतर नागपूर आणि वर्धा हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर सगळ्यात मोठे जे जिल्हे आहेत ज्या बघा महाराष्ट्रामध्ये मुंबई शहर, मुंबई शहर हा जिल्हा शेवटी नेहमी ठेवण्यात येत असतो. त्यानंतर मुंबई उपनगर, मुंबई उपनगरात तुम्हाला अजून दोन दिवस तरी प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुढचा आहे ठाणे, ठाणे जिल्हा हा क्षेत्रफळात छोटा आहे पण लोकसंख्येने मोठा आहे. त्यानंतर पुढे आहे बघा छत्रपती संभाजीनगर विभागातील जर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर बीड आहे, जालना आहे, धाराशिव आहे, तर यांचाही समावेश आहे. तर बारा जिल्ह्यामध्ये अजून दोन दिवस तरी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर आपण ज्या ज्या महिलांची ज्या ज्या जिल्ह्यांची यादी आपण पाहिलेली आहे त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं का लगेच कमेंट करा, कारण की तुम्हाला पैसे अजूनही आले नसतील तर चोवीस तास अठ्ठेचाळीस तास तुम्हाला वेट करावं लागेल. पण रेशन कार्डविषयी जी माहिती सांगितलेली आहे तर बघा तर बघा तुमचं पांढरं रेशन कार्ड असेल आणि अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्याची तपासणी आवश्यक होणार आहे. तोपर्यंत हप्ता कदाचित थांबवण्यात येऊ शकतो. आणि सरकारकडून आवाहन करण्यात आलं आहे की तुम्ही स्वतःहून अर्ज मागे घ्या. अर्ज जर मागे घेतला तर तुमचाच फायदा होणार आहे. त्यामुळे अर्ज मागे घेतला तर नक्कीच फायद्यात राहसाल. हे बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या घरी जर फोर व्हीलर असेल किंवा तुम्ही जर इन्कम टॅक्स भरत असेल किंवा तुमच्या घरातलं कोणी सरकारी नोकरीला असेल तर तुम्ही कृपया करून अर्ज मागे घ्या. अर्ज मागे घेतला तर तुमचाच फायदा होणार आहे. तर अशाच नवीन नवीन अपडेट अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.